मातीशिवाय शेती? होय, ऐकून आश्चर्य वाटतंय ना? पण हे खरं आहे. चला, आज जाणून घेऊया एरोपोनिक्स म्हणजे काय. एरोपोनिक्स ही मातीशिवाय शेती करण्याची आधुनिक पद्धत आहे. यात वनस्पतींची मुळे हवेत लटकतात आणि त्यांना हवेतून पोषणतत्व पुरवली जातात, एका खास पोषक धुक्याच्या फवाऱ्यातून. हायड्रोपॉनिक्समध्ये मुळे पाण्यात असतात, पण एरोपॉनिक्समध्ये वनस्पतींची मुळे हवेत लटकतात. धुक्याच्या माध्यमातून मुळांना पोषक द्रव्य मिळते आणि त्यामुळे मुळे अधिक ऑक्सिजन घेतात, ज्यामुळे वाढ जलद होते. एरोपॉनिक्समुळे कमी जागेत जास्त उत्पन्न निघते, पाण्याची आणि खतांची मोठी बचत होते, रोग आणि किडींचा प्रादुर्भाव कमी राहतो आणि हो, रोपाची वाढ ही खूपच जलद होते. शहरात राहणाऱ्यांसाठी ही पद्धत एक वरदान ठरते, कारण कमी जागेतही भरपूर उत्पन्न मिळते. तर मग तुम्हीही विचार करा एरोपॉनिक्ससारखी स्मार्ट शेती सुरू करण्याचा. भविष्यातली शेती आजच सुरू करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.